तुम्हाला हे बिनव्याजी कर्ज घ्यायचं आहे योग्य माहिती मिळत नाही कोणकोणत्या योजनांच्या माध्यमातून तुम्ही बिनव्याजी कर्ज घेऊ शकता यासाठी लागणारे कागदपत्र कोणकोणते त्याचबरोबर अर्ज कुठे करावा लागेल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नमस्कार मी निलेश कोंगेरे तुम्ही पाहताय जी आर कॉर्नर मराठी तुम्हाला बिनव्याजी कर्ज देण्यासाठी आमच्याकडे दोन महत्वाच्या योजना आहेत यामध्ये प्रधानमंत्री सोनिधी व महात्मा ज्योतिराव फुले या दोन योजनांच्या माध्यमातून तुम्ही बिनव्याजी कर्ज घेऊ शकता आज आपण या प्रधानमंत्री योजनेमधून तुम्ही किती कर्ज घेऊ शकता अर्ज कुठे करू शकता व कागदपत्रे कोण कोणते लागणार हे पाहूया आणि पुढील व्हिडिओमध्ये मा महात्मा ज्योतिराव फुले योजनेमधून बिनव्याजी कर्ज कसा घ्यायचा याची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन प्रेस करा प्रधानमंत्री स्वनिधी योजनेमधून लाभार्थ्यास दहा हजार ते पन्नास हजार इतके बिनव्याजी स्वरूपाचे कर्ज दिले जाते यामध्ये कर्ज कोणाला कोणाला दिले जाते हे पाहूयात बिनव्याजी कर्ज घेणारा लाभार्थी हा छोटा व्यावसायिक असला पाहिजे किंवा कमी पगाराची नोकरी असली पाहिजे तर यामध्ये छोट्या व्यावसायिक म्हणजे कोण कोण येणार हे पाहूयात छोट्या व्यवसायामध्ये पानटपरी भाजी विक्रेत्या फल विक्रेते लहान किराणा दुकान पाणीपुरीवाला अशा प्रकारचे सर्व छोटे व्यावसायिक व यामध्ये कमी पगाराची नोकरी करणारे म्हणजे कोण कोण येणार हे पाहूयात लाभार्थ्यास पंधरा हजार ते पंचवीस हजार पर्यंत नोकरी असेल तर बिनव्याजी कर्ज दिले जाते बिनव्याजी कर्ज घेण्यासाठी लागणारे कागदपत्र पाहूयात सर्वात अगोदर छोटे व्यावसायिक असणाऱ्या लाभार्थ्यास लागणारे कागदपत्र पाहूयात अर्जदाराकडे लाभ घेण्यासाठी आधार कार्ड व त्याचा आधार कार्ड ला चालू असलेला लिंक मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे यानंतर पॅन कार्ड बँक पासबुक व तुमच्याकडे छोटा व्यवसाय असल्याचा पुरावा तर नोकरी करणाऱ्या लाभार्थ्यास लागणारे कागदपत्र पाहूयात आधार कार्ड व त्यास लिंक असलेला चालू मोबाईल नंबर पॅन कार्ड बँक पासबुक व नोकरी करत असल्याचा पुरावा यामध्ये पगार स्लिप किंवा ज्या बँक मध्ये पगार येत आहे ये, त्या बँकेची पेमेंट स्लिप अशा प्रकारचे सर्व कागदपत्र पात्र लाभार्थ्यास अर्ज करण्यासाठी लागतात बिनव्याजी कर्ज घेण्यासाठी लाभार्थी कुठे अर्ज करू शकतो हे पाहूयात बिनव्याजी कर्ज घेण्याची प्रक्रिया ही सर्वत्र ऑनलाइन स्वरूपात केली जाते यासाठी अर्ज सोनदीच्या ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करावा लागतो अर्ज करण्यासाठी लिंक वर क्लिक करून ऑनलाईन अर्ज करू शकता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेल वर येणार आहे अर्ज करायचा असेल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका